घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगडी पाय लंगडी पायाची माती घालून घे. पळता पळता काटा रुकला भावजी भावजी काटा काढ. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. अंबाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा. अंबाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा. अंबाबाईचा कोंबडा.
नमस्कार, मी डॉक्टर मेधा कुलकर्णी, अंकुर हॉस्पिटल, औरंगाबाद येथे प्रॅक्टिस करते. गायनाकोलॉजिस्ट आहे मी. माझ्या नातेवाईकांचा आज कार्यक्रम होता, पद्मजा कुलकर्णींचा जागर ग्रुप यांचा कार्यक्रम होता, म्हणून मी आवर्जून माझे पेशंट आवरून अ, कार्यक्रम बघायला आले. खरंच मी इथं आल्याचं मला सार्थक वाटलं. यांनी खूप सुंदर कार्यक्रम केला. आपली संस्कृती जतन करत हा कार्यक्रम आहे. हे ऐकून तर खूपच छान वाटलं, पाहून त्याहूनही छान वाटलं. त्यांनी जी सुरुवात केली सतीची कहाणी सांगून, तर तो खूपच छान अभिनय म्हणजे अ, उपक्रम वाटला. असंच त्यांनी सतत हा कार्यक्रम ठेवावा आणि आपली संस्कृती जपावी. त्यांना मी शुभेच्छा देते. Thank you.